पथक पुन्हा एकदा सज्ज थर लावण्यासाठी. Silence please, silence please. Jai Jawan Govinda पथक पुन्हा एकदा थर लावण्यासाठी सज्ज.
आवाज पूर्णपणे
Pin drop silence please. शांतता, सायलेन्स, सायलेन्स, सायलेन्स प्लीज. इतर गोविंदा पथकांनी सहकार्य करावं, कोणीही गैरवर्तन करू नये. Silence please, silence, silence, silence.
शांतता, शांतता राखायची आहे.
थर थर उतरू द्यायचे. शांतता, शांतता, शांतता.
पैसा वसूल.
थर उतरू द्यायचे आहेत, थर उतरू द्यायचे, त्यानंतर आपण जल्लोष करूच. सुरक्षितपणे थर उतरू द्यावेत.
नऊ थराची सलामी दिलेली आहे. जय जवान गोविंदा पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या.
जीव असा लाभ घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उडू दे.
जल्लोष करायचा आहे जय जवान गोविंदा पथक.
जीव असा लाभ घमासान होऊ दे, जोश भरू अंगी जल्लोष उडू दे. जय जवान हा एकच नारा उपनगर.